अहिल्यानगरमधील या बाजारपेठेत आगीचे तांडव, स्फोटाचा आवाज, अनेक दुकाने खाक. शहरातील नगरपंचायत चौकातील मुख्य बाजारपेठेतील सहा ते सात दुकानांना बुधवारी दिनांक एकोणीस रात्री पावणे दहा वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. काही वेळातच आगीने रौद्र रूप धारण केले. या आगीत सात दुकाने जळून खाक झाल्याने दुकान मालकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. नगरपंचायत चौकातील मुख्य बाजारपेठेतील एका दुकानास रात्री पावणे दहा वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. त्यानंतर काही वेळातच आगीने शेजारच्या दुकानांना कवेत घेतले. एका दुकानातील टाकीचा स्फोट झाल्याने आगीने रौद्ररूप धारण केले. स्थानिक नागरिकांनी आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र भीषण आगीसमोर त्यांचे प्रयत्न तोडके पडले. नगरपंचायत प्रशासनाने अग्निशमन दलाची गाडी अर्ध्या तासात घटनास्थळी दाखल झाली, मात्र मध्येच पाणी संपल्याने आग आटोक्यात आणता आली नाही. त्यामुळे अग्निशमन दलाबाबत नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. त्यानंतर इतर ठिकाणच्या अग्निशमन दलांना पाचारण करण्यात आले होते, मात्र त्यांना येण्यास वेळ लागल्याने तोपर्यंत आगीत शेजारच्या आणखी काही दुकानांचे मोठे नुकसान झाले. रात्री उशिरापर्यंत हे आगीचे तांडव सुरू होते.